साऱ्या माणसाची वाढवली शान, ते असतील काही किंवा नसतील काही, कार्यकर्तृत्वातून ते दिसत नाही. एकच वादा आमचे अशोक दादा, एकच वादा आमचे अशोक दादा.
तरी ते त्यांच्या कार्यकर्तृत्वाने इथं उपस्थित आहेत, त्यामुळे मी त्यांचा उल्लेख करणं क्रमप्राप्त समजतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक माननीय श्रीयुत ॲडव्होकेट राजीवजी साबळे, अध्यक्ष, माणगाव शिक्षण प्रसारक मंडळ, श्रीयुत कृष्णाबाई गांधी, माननीय श्रीयुत नितीनजी बामगुडे, श्रीयुत नरेंद्रजी गायकवाड, श्रीयुत अरुणदादा पवार, श्रीयुत प्रसादजी धारिया, आमचे मित्र आणि सहकारी श्रीयुत सुधाकर लेंडवे, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, तसेच या कार्यक्रमाच्या म्हणजे या इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती मनीषा मोरे मॅडम आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या भावंडांनो आणि शहरातल्या माता आणि भगिनी बंधूंनो, एक मला बोला असा इथं आग्रह झाला, त्यामुळे मी एक 2 मिनटं बोलणार आहे. मी एका इंग्लिश मीडियम स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी आलेलो असेल तरी मी मराठी भाषेतच बोलणार आहे, कारण आपण महाराष्ट्रात राहतो. ज्यांची परिस्थिती तेवढी नाही की आपण आपल्या मुलांना घडवू शकू, आपण आपल्या मुलांना सर्व काही देऊ शकू, परंतु आपण त्यांना जबाबदार बनवलं, परिस्थितीची जाणीव करून दिली की तो मुलगा इतिहास घडवू शकतो. कारण की पुढे यशासाठी आर्थिक परिस्थिती, मोठं होण्यासाठी आर्थिक परिस्थिती हा क्रायटेरिया नाही, हे माझं मत आहे. जेव्हा तुम्ही वेगळं काहीतरी करायला जाता तर त्यावेळेस गुणवत्ता हीच सर्व सर्व म्हणजे सर्वोत्तम आहे. म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती पाहिली जात नाही, तर तुमची गुणवत्ताच पाहिली जाते. त्याला सर्व गुण संपन्न बनवा, त्याची गुणवत्ता कशी वाढेल हे बघा. अरुण म्हात्रेंची कविता आहे, कवितेचं नाव आहे कवितांच्या गावा जावे, की ते दिवस आता कुठे, ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची, ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची, ती नसली तरी तिची सावली भेटायची. ती म्हणजे माझी ती स्वप्न माझ्या बरोबर कायमच असायची. खिसे होते फाटके आणि नोटही नव्हती खरी, तरी उगवत्या चांदण्यांवर मालकी वाटायची. पण मी स्वप्न एवढी मोठी मोठी पाहायचो की मी उगवत्या चांदण्यांवरती सुद्धा मालकी सांगायचो. असं त्या कवितेचा शेवट आहे. मला सांगायचंय, आपल्या मुलांच्या पुढं ध्येय मोठी ठेवा, स्वप्न मोठी ठेवा. त्यांना नोकरी करणारा बनवण्यापेक्षा नोकरी निर्माण करणारा बनवा.